दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस पाच महापुरुषांना पंधरा दिवसात भारतरत्न द्यावा अन्यथा आमरण उपोषण करणार गणेश घुगे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक या महापुरुषांना मरणोत्तर भारतरत्न देण्याबाबत राज्य सरकारने केंद्र सरकारशी तात्काळ संपर्क करावा. मागील तीस वर्षापासून फुले दाम्पत्यास भारतरत्न देण्यात यावा ही मागणी अनेक संघटना, पक्ष, व्यक्तींनी राज्य व केंद्र सरकार यांच्याकडे केलेली आहे. परंतु शासनाने या मागणीकडे दुर्लक्ष करून सामाजिक सुधारणेचे प्रणेते असलेल्या फुले दाम्पत्याच्या कार्याचा अवमान केला आहे. वरील नमूद सर्व महापुरुषांच्या कार्याचा उचित सन्मान करणे शासनाचे कर्तव्य आहे. बहुजन समाजातील महापुरुषांना उचित सन्मान देणे प्रत्येक वेळी टाळले गेलेले आहे. कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, आपण माझ्या मागणीवर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा महापुरुषांना न्याय मिळण्यासाठी अत्यंत नाविलाजे मी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून प्राणांतिक उपोषण बसणार आहे, याची आपण दखल घ्यावी अशा आशयाचे निवेदन माननीय गणेश घु दादा घुगे, संपर्क प्रमुख आर पी आय यांनी माननीय विभागीय आयुक्त पुणे यांना आज रोजी दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी देण्यात आले. यावेळी माननीय अशोक देवकर, इंदापूर शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट, माननीय प्रताप प्रदीप सोनटक्के, बहुजन वंचित आघाडी तालुका अध्यक्ष, आर पी आयचे प्रमुख जिल्हाध्यक्ष अशोका जगताप, शंकर पटेकर, रुग्ण हक्क समिती पुणे शहर, भारत चव्हाण, पुणे शहर उपाध्यक्ष गणेश भालेराव, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अखिल भारतीय बहुजन सेना समई ताई नायर, कामगार महिला पुणे जिल्हा अध्यक्ष राजेशबाई नायर, आर पी I Pune उपाध्यक्ष निलेश घुगे, बालाजी ढगे, दादा राऊत, रोहित पाटोळे हे उपस्थित होते.